नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. निराधार निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी आधार अपडेट शिबिर आयोजित करण्यात आले आहे. त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता टायटल काय आहे, निराधार निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी आधार अपडेट शिबिर. दिंडोरी तालुक्यातील राज्य शासन पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजनेतील सर्व लाभार्थ्यांची माहिती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच DBT पोर्टलद्वारे भरण्यासाठी तालुक्यातील 9 मंडळात सोमवार 8 ते शुक्रवार तारीख 12 दरम्यान आधार अपडेट व बँक खात्याला आधार संलग्नीकरण शिबिराचे आयोजन केल्याची माहिती दिंडोरी तहसीलदार मुकेश कांबळे यांनी दिली आहे. केंद्र व राज्य सरकारच्या अनेक योजनांसाठी आधारचा उपयोग होतो, त्यासाठी अद्ययावत केलेले आधार कार्ड स्वीकारले जाते. म्हणून प्रत्येकाने आधार अपडेट करणे गरजेचे असून DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना मिळणारा लाभ थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वर्ग होण्यासाठी व कोणताही पात्र लाभार्थी योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये व मिळणारा लाभ जलद गतीने थेट लाभार्थ्यांना मिळावा यासाठी प्रशासनाकडून दिंडोरी तालुक्यातील राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेतील सर्व लाभार्थ्यांची माहिती संकलित करण्याचे काम हाती घेतले आहे. लाभार्थ्यांना आपले आधार कार्ड अपडेट व बँक खात्याशी संलग्न करण्यासाठी तालुक्यात किंवा महा ई सेवा केंद्र आधार नोंदणी केंद्रावर वारंवार हेलपाटे होऊ नये यासाठी तहसीलदार कांबळे यांनी दिंडोरी तालुक्यातील 9 मंडळात सुट्टीचा दिवस वगळता सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आधार अपडेशन कॅम्प आयोजित केला आहे. ज्या लाभार्थ्यांची माहिती विहित विवरणपत्रात पोर्टलवर भरणे प्रलंबित आहे अशा सर्व लाभार्थ्यांनी त्यांचे अपडेट केलेल्या आधार कार्डची झेरॉक्स, राष्ट्रीयकृत बँक खात्याच्या पासबुकची झेरॉक्स व बँक खात्याला लिंक केलेला मोबाईल क्रमांक, दिव्यांग असल्यास सिव्हिल सर्जन नाशिक यांच्याकडील दिव्यांग प्रमाणपत्रासह कॅम्पमध्ये आपला सहभाग नोंदवण्याचे आवाहन तहसीलदार मुकेश कांबळे, नायब तहसीलदार बकरे यांनी केले आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आधार अपडेशन तसेच बँक खात्याशी संलग्न असलेले मोबाईल नंबर आपल्याला आता DBTमध्ये लिंक करायचा आहे, त्यासाठी हे आयोजित केलेले शिबिर आहे. तर राज्यातही इतर ठिकाणी असे शिबिर आयोजित केले तर लवकरात लवकर सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतील. तर चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे मित्रांनो. जर दिंडोरी तालुक्यातील कोणी असाल तर त्या ठिकाणी या शिबिरात सामील व्हा आणि आपले सर्व काय जे आधार लिंक आहे किंवा इतर काय अपडेशन आहे ते करून घ्या. म्हणजे लगेच तुम्हाला DBT process पूर्ण झाली की डायरेक्ट वेळच्या वेळी आपल्याला लाभ मिळणार आहे, वेळच्या वेळी पैसे खात्यात जमा होणार आहे. तरी अशाच प्रकारचे आपल्या तालुक्यात जर शिबिर झाल्या होत असतील तर आपण सर्व लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी सहभाग घ्या आणि आपले अपडेशनचे काम पूर्ण करून घ्या. तसेच काही जणांना काही खूप दिवसापासून पैसे मिळालेले नाही, त्यांनी तहसील कार्यालयात जाऊन संजय गांधी विभाग या ठिकाणी या शाखेत गेल्यानंतर आपल्याला तुमचं जर काही त्रुटी असतील, का पैसे मिळत नाही ते तुम्हाला त्या ठिकाणी सांगतील. जाताना सोबत आपले आधार कार्ड, बँकेचे पासबुक आणि इतर महत्त्वाचे कागदपत्र सोबत ठेवा, म्हणजे तिथल्या तिथं लगेच ते चेक करतील आणि तुम्हाला काय त्रुटी असल्या तर त्या कागदपत्रांची पूर्तता करून तुम्हाला लाभ का मिळत नाही हे सांगितलं जाईल, त्या ठिकाणी लाभ मिळेल. तरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.